नमस्कार द्राक्ष शेतकरी बांधवांनो, मी द्राक्ष सल्लागार राजकुमार ढवळे आणि मी जे काय पाठीमागचे व्हिडिओ सेंड केले होते त्यावेळी दोन डोळा पद्धत काय असते आणि दोन डोळ्यामध्ये घड कसे येतात ह्याविषयी मी तुम्हाला सांगितलं होतं. पण मी आज माझ्याच प्लॉटमध्ये, हा तेवीस सप्टेंबरचा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये तुम्हाला आज दाखवतो की दोन डोळा पद्धत मागच्या वेळी पण दाखवली होती आणि आजही दाखवतो की दोन डोळ्या पद्धतीमध्ये माझ्या प्लॉटवरती एका झाडावरती घड किती आले तर घडाची साईज किती आहे आणि घड कशा पद्धतीनं बाग फुटल्या. तर आपण बघू शकता ही एक झाड आहे, ह्या झाडावरती ही बघू शकता ही दोन डोळ्यावरती घातलं आहे. एक घड, दोन घड, तीन घड, चार घड, ह्या काडीला चार घड आहेत. तर ही छोटीशी गाडी आहे, छोटीशी गाडी असताना सुद्धा सपक्यांच्या पुढं दोन डोळे आहेत, एक दोन तीन घड आहेत. तर याच्या पुढं बघू शकता की इथं की एक दोन डोळ्यावरती छाटलं, एक दोन तीन चार घड आहेत. कुठल्याही गाडीला तुम्ही बघितला तर दोन डोळ्यावरती छाटलं तिथं तीन तीन घड आहेत. आता या समोरची गाडी बघू शकता आपण, हा सबकेंचा टायगर बड आहे. ह्या ठिकाणी पुढचा एक डोळा, हा डोळा, ह्या पुढच्या डोळ्यामध्ये घड नाही, ह्या डोळ्यामध्ये घड आहे. एक दोन, सबकेंच्या मागे बघू शकता, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा, सहा घड आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण बघू शकता की इथेही दोन डोळे आहेत. या इथं एक दोन तीन, तीन गड सबकेंच्या गाठीमध्ये गड आहे, त्याच्या पुढच्या डोळ्यात गड आहे, पाठीमाग गड आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ह्या काडीला बघू शकता. दोन डोळे ठेवले ते दोन गड, एक गड तीन, पाठीमागे सुद्धा गड आहेत. तर ह्या पुढची गाडी बघू शकता, टायगर बड दोन डोळे, तीन गड, पाठीमागे चार गड, पाच गड, सहा गड, सात गड. तर अशा पद्धतीनं ही एक काडी बघू शकता. अनेक सांगायचं राहून गेलं की काडी जाड असल्यानंतर बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की माल येत नाही, पण या काडीची साईज किती मोठी आहे बघा आणि गड कसे आहेत बघा. या ठिकाणी टायगर बर्ड दोन डोळे, पुढच्या डोळ्यात गड नाही, पुढच्या डोळ्यात गड आहे, हे दोन गड, तीन गड, चार गड, पाच गड, सहा गड. तर या ठिकाणी माझ्या प्लॉटमध्ये अशा पद्धतीने दिसून येतं की ज्यावेळी मी दोन डोळ्यावरती छाटणी घेतली त्या ठिकाणी सबकेंच्या पुढच्या डोळ्यामध्ये घड आहे, टायगर बर्डमध्ये घड चांगला आहे आणि त्याच्या पाठीमागे सुद्धा घड अतिशय चांगले आहेत. आणि घडाची संख्या बघेल तर एका काडीला तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा घड आहेत. हे आठ चार अंतर आहे आणि हे झाड आहे, ह्या झाडावरती एकशे चौतीस घड आहेत. मी वांद काढून बघितले, ह्या झाडावरती एकशे चौतीस घड आहेत आणि तिसरा डोळा अजिबात कुठेही ठेवलेला नाही. तर हे मला आलेले अनुभव आहेत आणि माझे जेवढे प्लॉट आहेत ते मी सगळे प्लॉट दोन डोळ्यावरती छाटले आणि दोन डोळ्यावरती अतिशय चांगला फ्रुटफुलनेस आहे. ह्या झाडावरती एकूण एकशे चौतीस घड आहेत. आठ चार अंतर आहे, आठ चौक बत्तीस, बत्तीस घडाची आवश्यकता आहे, पण या झाडावरती मला एकशे चौतीस घड आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं आणि आज ह्या प्लॉटचा सोळावा दिवस आहे, सोळाव्या दिवशी सुद्धा आज आम्ही बघू शकता घडाची साईज कशी आहे, एकही गोळीगड नाही, बाळीगड नाही, घडही सशक्त आहेत आणि फुटवाही अतिशय चांगल्या पद्धतीने फुटलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केला वरती छाटणीचं तर तुम्हाला शंभर टक्के घडे चांगले मिळतात. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही जे काय पाणी व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, ह्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जे काही खताचे डोसेस असतील, मुळीच्या वाढीसाठी जे काही देणं असेल देणं गरजेचं आहे आणि जे काही पाणी देणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी जर तुम्ही नियंत्रित ठेवल्या, व्यवस्थित ठेवल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला भविष्यात तुमचे बाग फुटण्यास काही अडचण येत नाहीत आणि घडी चांगले मिळतात आणि बागही एकसारखी फुटली जाते आणि ह्याचे फायदे आपल्याला फ्लॉवरिंगमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतात. बाग जर एकसारखी फुटली, फ्रुटफुलनेस चांगला निघतो, घड चांगले निघतात, घड बाडीवर जात नाहीत, गोळीवर जात नाहीत आणि त्याहीपेक्षा पुढं फ्लॉवरिंगमध्ये एकसारखं फ्लॉवरिंग येत असतं. तर हा आपण जे काय व्यवस्थापन करतो त्याचे फायदे होत असतात. मला जाता जाता शेतकरी बांधवांना हेच सांगायचं आहे की जे शेतकरी बांधव अजून बाग छाटाई राहिलेत त्याने खताचं व्यवस्थापन असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि जर तुम्ही लक्ष दिलं तर अशा पद्धतीने तुमच्याही बागाला माल यायला काही अडचण नाही. तर आतापर्यंत माझं चार एकर प्लॉट फुटून आले, चारही एकराला माझ्या प्लॉटमध्ये आठ चार अंतरला झाडावरती शंभरच्या वरती घड आहेत. आणि हे जे काय आम्ही एप्रिलमध्ये काम केलं आणि या छाटण्या अगोदर जे काय आम्ही व्यवस्थापन केलं त्याचं हे फळ आहे. तर मला जाता जाता सर्व शेतकरी बांधवांना सांगायचं, जसं आम्ही नियोजन करतोय तुम्ही स्वतः तुमच्या प्लॉटमध्ये करून बघा आणि त्याचे फायदे तुम्हाला शंभर टक्के मिळतील. तर जाता जाता मी जे काय आपले शेतकरी बांधव आहेत, द्राक्ष शेतकरी बांधव, त्यांना चालू हंगामासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय शेतकरी.